नमस्कार विद्यार्थी मित्र हो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन. खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी एकच चॅनल, ज्याचं नाव आहे गुरुजन. अनेक विद्यार्थी मला म्हणत होते की सर, तुम्ही काहीतरी आनंदाची बातमी द्या ना आणि परमनंटचा GR कधी निघतोय ते सांगा ना. सर, तुम्ही तेच तेच जुने व्हिडिओ टाकता, नवीन काहीतरी सांगा ना. तर विद्यार्थी मित्रांनो, हे बघा, सरकारचं काम आहे ते काही GR काढणं म्हणजे मॅगी बनवण्यासारखं 2 मिनिटाचं काम नाही, त्यामुळे त्याला वेळ लागतो आणि ज्या प्रशासकीय आणि शासकीय वेगाप्रमाणेच आपल्यालासुद्धा चालावं लागतं. परंतु अशा परिस्थितीमध्ये आज एक खूप महत्त्वाची घडामोड घडलेली आहे. आपल्या खात्याचे मंत्री म्हणजे कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी पदभार स्वीकारलेला आहे आणि पदभार स्वीकारल्याच्या नंतर त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्या प्रेस कॉन्फरन्सचा व्हिडिओ मी आधीच पोस्ट केलेला आहे. ज्यांनी ती प्रेस कॉन्फरन्स बघितली नसेल तर त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. नेमकं मंगलप्रभात लोढा या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्समध्ये काय म्हणालेले आहेत ते आपण आधी बघू.
आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीने मला परत स्किल एम्प्लॉयमेंट इनोव्हेशन डिपार्टमेंटचा चार्ज दिला होता. मी आज ते चार्ज घेतला आहे. आमची स्किल युनिव्हर्सिटी NSDC ऑफिसमध्ये आता आमची आज जे फर्स्ट मीटिंग आहे ते वर्ल्ड बँकचे प्रतिनिधी बरोबर आहे. वर्ल्ड बँकने स्किल डिपार्टमेंटसाठी 2200 करोड रुपयेचा लोन सँक्शन केला होता. ते लोन प्रोसेस झालेलं आहे. आता ते लगेच आम्हाला मिळणार आहे, त्यासाठी आमचे प्रयत्नशील आहे. आजपासून आम्ही पूर्ण गतीने काम सुरू करणार आहे आणि फर्स्ट माननीय मुख्यमंत्रीजीने त्यांची निर्देशाप्रमाणे फर्स्ट 100 डेजमध्ये काय काय करायच्या ते आम्ही प्रिपेअर करत आहे आणि आम्ही ते नंतर माननीय मुख्यमंत्रीकडे सबमिट करू. हा डिपार्टमेंट अतिशय महत्त्वपूर्ण विभाग आहे. रोजगार, स्किल हे माननीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजीचे आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचे दोनाचे आवडते सब्जेक्ट आहे आणि आज महाराष्ट्रामध्ये त्यांची गरज आहे. म्हणून हा डिपार्टमेंट आम्ही पूर्ण प्रयत्नातून एक नवा जे माननीय मुख्यमंत्रीजीने सांगितलं आहे की 5 लाख लोकांना प्रथम वर्षी रोजगार द्यायचा, ते आमच्या टार्गेट पूर्ण करायचा आम्ही आजपासून प्रयत्न सुरू करत आहे.
तर पुढच्या 5 वर्षांकरता काय व्हिजन असणार आहे स्किल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट?
असं स्किलमध्ये स्किल, त्याशिवाय स्टार्टअप आणि एम्प्लॉयमेंट हे तिघही डिपार्टमेंट एकत्र आहे. तो तिघही डिपार्टमेंटसाठी आम्ही वेगळा वेगळा विजन डॉक्युमेंट तयार करत आहे. एक वेळा विजन डॉक्युमेंट तयार झाला तर माननीय मुख्यमंत्रीजीकडे सबमिट करू आणि नंतर आम्ही 5 वर्षामध्ये आमच्या काय काय टार्गेट है. मैं कल दिल्ली भी जा रहा हूँ, जहाँ पर मैं दिल्ली में हमारे जो सेंट्रल गवर्नमेंट के स्किल डिपार्टमेंट के जयंत चौधरी जी, उनसे मिलने वाला हूँ. केंद्र सरकार ने, माननीय नरेंद्र भाई मोदी जी ने 1000 ITI को केंद्र सरकार की योजना में शामिल.
आता अशा पद्धतीनं मंगलप्रभात लोढा बोललेले आहेत आणि म्हणून आपल्या सर्वांच्या मनामध्ये कुठेतरी जी अपेक्षा होती की एका वर्षभरामध्ये 10 लाख विद्यार्थ्यांना ते ट्रेनिंग देणार आहेत, परंतु आता त्यांनी तो आकडा त्या ठिकाणी 5 लाखांवरती आणलेला आहे. सध्या त्यांचं असं म्हणणं आहे की सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या निर्देशानुसार आम्ही पुढच्या 100 दिवसामध्ये 5 लाख विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट आपण लक्षात घ्या, हा 5 लाख कोण्या अर्थानं म्हटलं हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला माहीत असेल की मंगलप्रभात लोढा यांनी सांगितलेलं होतं आणि GRमध्ये सुद्धा नमूद आहे की एका वर्षी 10 लाख विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देणार आहेत आणि 50% विद्यार्थ्यांना ते रोजगार देणार आहेत. आता बघा, ज्या ठिकाणी 10 लाख विद्यार्थ्यांना जर ट्रेनिंग दिलं आणि त्याच्यामधले जर 50% आपण विद्यार्थी म्हटलं तर होतात 5 लाख. त्यांनी असं 5 लाख विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देतो असं नाही म्हटलं, 5 लाख विद्यार्थ्यांना रोजगार देतो असं म्हटलेलं आहे. याचा अर्थ मित्रांनो सरळ सरळ असाच आहे की त्या ठिकाणी मंगलप्रभात लोढा असतील आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील आणि अजितदादा पवार असतील, या सर्वांचा एकच उद्देश आहे की जे 10 लाख प्रशिक्षणार्थी एका वर्षामध्ये होणार आहेत त्यांच्यापैकी 50% विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी रोजगार मिळवून देणं. मग आपण ज्या आस्थापनेमध्ये कार्यरत आहोत एकतर त्या ठिकाणी किंवा मग इतर दुसऱ्या कुठल्या तरी ठिकाणी, म्हणजेच या ठिकाणी प्रशिक्षण प्राप्त उमेदवारांचा विचार 50% आस्थापनांच्या जागांवरती होईल, अशा प्रकारची एक सरळ सरळ माहिती आणि आपण ढोबळमानानं त्यामधला एक मतितार्थ या निश्चितपणानं मंगलप्रभात लोढा सर यांच्या विधानांवरून काढून घेऊ शकतो. आता अनेक विद्यार्थी ज्या पद्धतीची कमेंट करतात, मला फार वाईट वाटतं की इतक्या विकृत मानसिकतेचे आपले काही मुलं आहेत. अरे बाबांनो, थोडासा दम धरा, थोडासा तग धरा. मी मागेसुद्धा म्हटलं होतं की विधानभवनामध्ये आपल्या विषयाची चर्चा झाली म्हणजे आपला परमनंटचा GR निघाला असं नाही. बाबांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की ही सरकारी प्रोसेस आहे, तुमचं आणखीन प्रशिक्षणसुद्धा पूर्ण नाही झालं. म्हणजे याला म्हणतात की गुडघ्याला बाशिंग बांधून उभं राहणं. म्हणजे तुम्हाला माहिती असेल की एकदा नवरा बायकोचे भांडणं होतात आणि मग ती कोर्टामध्ये केस जाते. मग जज त्या दोघांनाही विचारतात की तुम्ही भांडणं कशासाठी करून राहिले, तर तो नवरा असं म्हणतो की सर, मी हिला किती वेळचं समजून सांगत आहे की आपला जो मुलगा आहे त्याला आपण इंजिनियर करायचं. मग तो जज पुन्हा बायकोला विचारतो, त्या बाईला विचारतो आणि म्हणतो तुमची काय अडचण आहे, तर ती बाई असं म्हणते की मी माझ्या नवऱ्याला इतक्या दिवसांचं समजून सांगत आहे की आपल्या मुलाला डॉक्टर बनवायचं आहे.
म्हणजे याला वाटतं इंजिनियर बनवायचं, तिला वाटतं डॉक्टर बनवायचं. मग ते शेवटी काय करतात, न्यायाधीश म्हणतो की तुमच्या मुलाला बोलवा आणि त्यालाच विचारा नेमकं काय करायचं आहे. तर हे नवरा बायको दोघंही जण एकमेकाच्या तोंडाकडे पाहतात आणि म्हणतात, साहेब आम्ही त्याला बोलू शकत नाही, त्याला विचारू शकत नाही. मग न्यायाधीश साहेब विचारतात, तुम्ही का विचारू शकत नाही? तर हे असं म्हणतात की आमच्या लग्नाला नुसतं एकच वर्ष झालं, आम्हाला सध्या मुलगा व्हायचं आहे. म्हणजे जी गोष्ट अस्तित्वातच नाही त्या गोष्टी संदर्भामध्ये भांडणं कशाला म्हणतात, तर हा पूर्ण मूर्खपणाचं लक्षण आहे विद्यार्थी मित्रांनो. मग तुम्ही म्हणसाल ह्या उदाहरणाचा आणि आमच्या योजनेचा काय संबंध आहे? तुमचं आणखीन प्रशिक्षण पूर्ण झालं का? नाही. अनेक विद्यार्थी म्हणून राहिले परमनंट करा, परमनंट करा, आनंदाची बातमी द्या. अरे बाबा, आनंदाची बातमी द्यायला इथं काय आपण सरकार आहे काय? त्या ठिकाणी सरकार स्थापन होऊन 8-10 दिवस झालेला आहे. मंत्री महोदयांनी कुठेतरी आणखीन पदभार स्वीकारायचा राहिलेला आहे. हे आपलं सुदैव म्हणावं लागेल की पुन्हा एकदा त्या ठिकाणी मंगल प्रभात लोढा हेच आपल्या खात्याचे मंत्री झाले आणि म्हणून त्यांनी पहिल्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की आम्ही 50% विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी जॉब देऊ, म्हणजे 5 लाख विद्यार्थ्यांना रोजगार देऊ. त्यामुळं सर्वजणांनी मंगल प्रभात लोढा सर यांच्या विश्वासावर, शब्दावरती आपण विश्वास ठेवूयात आणि सोबत निवेदनं देणं, अनेक आमदार खासदारांना भेटणं, मंत्री महोदयांना भेटणं आणि आपला पाठपुरावा करणं हे आपण चालूच ठेवणार आहोत. गुरुजनच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला वेळोवेळी माहिती देण्यात येईल. आता अनेक जण म्हणतात, सर तुम्ही जुना व्हिडिओ टाकला. अरे बाबांनो, टेलिग्राम ग्रुपवर जो व्हिडिओ आला तो मी धरतो आणि टाकतो इकडे. आता मला माहिती देणारे काय माझे काही कोट्यावधी रुपयांचं नेटवर्क आहे का? आता हे जे न्यूज चॅनलवाले चालवतात ह्यांच्याकडे ANI वगैरेचं ते स्पॉन्सरशिप घेतलेली असते. आपल्या काय किडण्या विकून काय अशा पद्धतीची स्पॉन्सरशिप करायची का? मी राहतो वाशिममध्ये, मंत्री महोदय त्या ठिकाणी मुंबईमध्ये, मी कॅमेरा घेऊन जाणार आहे का त्या ठिकाणी रेकॉर्डिंग करण्यासाठी? जे विद्यार्थ्यांनी आपल्याला व्हिडिओ दिलेले आहेत तेच आपण टाकतो आणि यूट्यूबवरून काही 50-50 लाख रुपये कमवले जात आहे अशातला काही भाग नाही आहे. त्यामुळं निगेटिव्ह कमेंट करणाऱ्यांना मी तुम्हाला सरळ सांगतो, तुम्ही आमचे व्हिडिओ पाहणं बंद करा आणि ते कमेंटसुद्धा करू नका. फालतू कमेंट करून त्या ठिकाणी त्रास देऊ नका. आमचे काही विद्यार्थी आहेत ते आमचा व्हिडिओ बघतात, त्यांना माहिती की विश्वसनीय माहिती आहे. जर तुम्हाला सुद्धा विश्वसनीय माहिती वाटली तरच बघा, नाही पाहिलं तरी सुद्धा काही हरकत नाही. ठीक आहे. या ठिकाणी प्रामाणिकपणानं गोरगरिबांच्या मुलांना न्याय देण्याचा आपण प्रयत्न करत आहोत आणि तो 100% देणार. कोणी कितीही निगेटिव्ह कमेंट केल्या तरी सुद्धा त्याचा आमच्यावर काही परिणाम होणार नाही. परंतु तुम्ही एकदम वाह्यात विकृत मानसिकतेचे विद्यार्थी आहात, मी तुम्हाला सांगतो. अशा पद्धतीने जर तुम्ही कमेंट करत असाल तर कृपया तुमच्यामुळं आमच्या 1,10,000 चांगल्या विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ देऊ नका. हे तुम्हाला मी प्रामाणिकपणानं त्या ठिकाणी एक विनंती करतो. तुमच्यामुळं फारच म्हणजे त्या ठिकाणी आमचे जे चांगले काम करणारे मुलं आहेत त्यांनासुद्धा काही काही मुलं निगेटिव्ह करण्याचं काम करून राहिले. तुम्हीही बिलकुल असं करू नका.
त्यामुळं हे सर्व गोरगरिबांची मुलं आहेत, कष्टकऱ्यांची मुलं आहेत. आमचा लढा आम्ही लढत आहोत, यामध्ये आम्ही हमखास यशस्वी होणार म्हणजे होणार. आमच्यापैकी मुलांपैकी त्यांनी म्हटलं 50% जेवढे विद्यार्थी परमनंट झाले तेवढे झाले. एक जरी विद्यार्थी त्या ठिकाणी परमनंट झाला तरीसुद्धा आम्हाला आनंद होईल. परंतु आमचा 100% विश्वास आहे की या ठिकाणी 1,10,000 विद्यार्थ्यांना आम्ही न्याय मिळवून देऊ म्हणजे मिळवून देऊच. त्याच्यामध्ये आम्ही सकारात्मक विचार करणारे तर आहेतच आहेत, निगेटिव्ह कमेंट करणारे सुद्धा असणार आहेत. तुमचंही भलं हो बाबांनो, फक्त तुम्ही वाह्यात कमेंट करून आमचं डोकं खराब करू नका, एवढीच तुम्हाला विनंती. धन्यवाद.